लोकशाहीची जननी असलेल्या भारतातल्या नागरिकांनी संविधानाची तत्त्व प्रत्यक्षात जगून संविधानाचा खरा सन्मान केला असं सांगत संविधानावरील चर्चेत पंतप्रधानांचं नागरिकांना वंदन. संविधान निर्मात्यांना भारताचा वारसा आणि एकतेची पूर्ण जाणीव होती, मात्र दुर्दैवानं आज विविधतेत विरोधाभास शोधत भेदभावाची विषारी बीजं पेरली जात आहेत, पंतप्रधानांनी व्यक्त केली खंत. आरक्षणाला कायम विरोध करणाऱ्या गांधी कुटुंबानं ओबीसींना आरक्षण दिलं नाही, मात्र आता धर्माच्या नावावर आरक्षण देण्याचा घातक खेळ सुरू केला आहे, पंतप्रधानांचा हल्लाबोल. भाजपप्रणीत सरकार संविधान नाही तर मनुस्मृतीच्या विचारांवर चालत आहे, दुर्बल आणि युवकांच्या हक्कांवर सरकार हल्ला करत असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. केवळ आणीबाणीच नाही तर प्रत्येक वेळी काँग्रेसनं स्वार्थासाठी संविधानात दुरुस्त्या केल्या, भाजपा खासदारांचं चर्चेत राहुल गांधी यांना प्रत्युत्तर. वाचन संस्कृती रुजवणारा पुणे पुस्तक महोत्सवातला उपक्रम राज्यभर राबवला जाईल, शासन त्यासाठी पूर्ण सहकार्य करेल, पुणे पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यात आज दत्तजयंतीनिमित्त औदुंबर, गाणगापूर, नृसिंहवाडीसह विविध दत्त मंदिरांमध्ये दत्तजयंती साजरी. आणि मस्कत इथे सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई कनिष्ठ हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत जपानला 3-1 नमवत भारताची अंतिम फेरीत धडक.